घडवले सोनारा बारीक मोत्यांच्या हिंदोळा.
बीजवर आल्या
चंद्रोबा.
आकाशी पाळणा ढगाशी चंद्रोबा.
काय कृष्णा रडोनी मागसी.
काय कृष्णा रडोनी मागसी.
आई मजला चांदोबा दे ग धरोनी.
आई मजला चांदोबा दे ग धरोनी.
त्याचा मजला चेंडू दे ग बनोनी.
त्याचा मजला चेंडू दे ग बनोनी.
अरे बाळा धनोनिया दुनिया वेगळी मागणी.
अरे बाळा धनुनिया दुनिया वेगळी मागणी.
नको करू अशी छळणी.
नको करू अशी छळणी.
आकाशी पाळणा ढगाशी चंद्रोबा.
आकाशी पाळणा ढगाशी चंद्रोबा.
काय कृष्णा रडोनी मागसी.
काय कृष्णा रडोनी मागसी.
आई मजला साप दे ग धरोनी.
आई मजला साप दे ग धरोनी.
त्याचा मजला चाबूक दे ग बनोनी.
त्याचा मजला चाबूक दे ग बनोनी.
अरे बाळा धनोनिया दुनिया वेगळी मागणी.
अरे बाळा धनुया दुनिया वेगळी मागणी.
नको करू अशी छळणी.
नको करू अशी छळणी.
आकाशी पाळणा ढगाशी चंद्रोबा.
आकाशी पाळणा ढगाशी चंद्रोबा.
काय कृष्णा रडोनी मागसी.
काय कृष्णा रडोनी मागसी.
आई मजला इंचू दे ग धरोनी.
आई मजला विंचू दे ग धरोनी.
त्याची मजला अंगठी दे ग बनोनी.
त्याची मजला अंगठी दे ग बनोनी.
अरे बाळा धनोनिया दुनिया वेगळी मागणी.
अरे बाळा धनुया दुनिया वेगळी मागणी.
नको करू अशी छळणी.
नको करू अशी छळणी.
घागर घुमू दे घुमू दे गवर माझी नाचू दे.
घागर घुमू दे घुमू दे गवर माझी नाचू दे.
आणि वनीच्या वनीच्या मयूर पिंगा घालू दे.
वनीच्या वनीच्या मयूर पिंगा घालू दे.
झुणू झुणू त्या पाखरा
झुलू झुलू त्या पाखरा,
जाते माझ्या माहेरा.
जाते माझ्या माहेरा.
आली गौराई अंगणी, तिला लिंब लोण करा.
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 घागर घुमू दे, घुमू दे, रामा
पावा वाजू दे. घागर घुमू दे, घुमू दे, रामा पावा वाजू दे.
चाफा दारी फुलाला एक चाफा.
दारी फुलाला एक चाफा, दारी फुलाला एक चाफा.
चाफा फुलोनी गुल झाला, चाफा फुलोनी गुल झाला.
चाफा फुलोनी गुल झाला, चाफा फुलोनी.
या या
गुलाला
घडो
घडवले सोनारा, बाई मोत्याच्या सावऱ्या. घडवले सोनारा, बाई मोत्याच्या हिरवऱ्या.
बीजवर आल्या तिरक्या, आम्ही बाई लेकी लाडक्या. लाड
सांगू बापाला, मोती मागू कानाला.
जिम खेळतो जिम पोरी जिम, कपाळाचा झिम झिम गेला उठूनी, पोरी आल्या कुठून. आंबा पिकितो
येतो, मजवर गुलाल फेकितो.
या या
गुलालाचा बार आमच्या वेण्या झाल्या.
घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्याची वीजवरा. वीजवर आल्या तिरक्या, आम्ही बाई लेकी लाडक्या. लाड सांगू बापाला, मोती
लावू कपाला.
सैसर गो
बसली न्यायाला गणपती.
सरसर गोविंदा येतो,
मजवर गुलाल फेकितो.
या या गुलालाचा बार आमच्या.
थांबत जाऊ.
फास्ट आहे, फास्ट आहे आता.
माझ्या माळ्यावरती.
आतीच जाण बायको लहान दाजी तुझीच रे तुला बोले न मी.
नवस तुला बोले न मी, नवस तुला बोले न मी.
पाच फळानी पाच केळ्यानी तोरण तुला बांधीन रे, तोरण तुला बांधीन रे.
पाच केळ्यांनी पाच फळांनी तोरण तुला बांधेन रे, तोरण तुला बांधेन रे.
गळ्यातला मंगळसूत्र दे जन्मभर, हेच माझं एक मागण रे, हेच माझं एक मागण रे.
गळ्यातल्या मंगळसूत्र दे जन्मभर, हेच माझं एक मागण रे, हेच माझं एक मागण रे.
गणपती देवा करी तुझी सेवा, नवस तुला बोले न मी, नवस तुला बोले न मी.
गणपती देवा करी तुझी सेवा, नवस तुला बोले न रे,
नवस तुला बोले न मी.
नवस तुला बोले न मी, नवस तुला बोले न मी.
पाच फळानी पाच केळ्यानी तोरण तुला बांधीन रे, तोरण तुला बांधीन रे.
पाच केळ्यांनी पाच फळांनी तोरण तुला बांधेन रे, तोरण तुला बांधेन रे.
गळ्यातला मंगळसूत्र दे जन्मभर, हेच माझं एक मागण रे, हेच माझं एक मागण रे.
गळ्यातल्या मंगळसूत्र दे जन्मभर, हेच माझं एक मागण रे, हेच माझं एक मागण रे.
गणपती देवा करी तुझी सेवा, नवस तुला बोले न मी, नवस तुला बोले न मी.
गणपती देवा करी तुझी सेवा, नवस तुला बोले न रे.
हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला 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 सावळा विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला सावळ्या विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.